स्थानिक किंमत फरक असं फळ्यावरती लिहिलंय. कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, स्थानिक किमतीतला फरक विचारला जातो. खूप सोप्या पद्धतीने आपण शिकूया. आता फळ्यावरती मी काही अंक लिहिलेत आणि ह्या अंकांमध्ये काही समान अंक आहेत. इथं 3 3 समान आहे, इथं 4 समान आहे, इथं 6 समान आहे, इथं 7 समान आहे. परीक्षेत प्रश्न कसा विचारला जातो? 4335 या अंकातील 3च्या किमतीतील स्थानिक फरक किती? आपल्याला 2 3 दिसतंय, ह्या दोघांच्या 3ची स्थानिक किंमत काढायची, त्यातला फरक काढायचा, वजाबाकी करायची आणि कदाचित आपली वजाबाकी चुकली तर उत्तर सुद्धा चुकू शकतं. त्यासाठी सोपी ट्रिक काय माहितीये का? जो पण अंक काढायचा आहे, ज्या पण अंकाची आपल्याला स्थानिक किंमत काढायची आहे, फक्त 9चा पाढा तिथपर्यंत म्हणायचा. 9चा पाढा म्हणूया, चला म्हणा. 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक ते 27. फक्त कुठं मांडायचंय बघा, ह्या पहिल्या 3च्या खाली 2 मांडायचं, तिसऱ्या 3च्या खाली 7 मांडायचं. हे 27 लिहिलं. आता उरलेले अंक इथून पुढे जायचे, उरलेलं फक्त 5 आहे, त्याच्या जागेला फक्त 0 मांडायचं. या दोघांच्या स्थानिक किमतीतला फरक झाला 270. आता इथं बघा, ह्या अंकात काय करायचंय बघा, 4च्या स्थानिक किमतीतला आपल्याला फरक काढायचा आहे. 4च्या 9चा पाढा 4 पर्यंत, 9 चौक 36, 9 चौक 36 कुठं मांडायचं? 4च्या खाली 3 मांडायचं, 6च्या खाली 6 मांडायचं. आता इथे एक अंक उरलाय आणि हा एक अंक उरलाय. जे मधले अंक आहेत, मधल्याच्या जागेला 9 लिहायचं, शेवट जेवढे उरलेले असतील त्याच्या पुढे 0 टेकवायचं. 3960 ह्या दोघांच्या स्थानिक किमतीतला फरक आहे. आता इथं एक संख्या आहे 1663, इथल्या 6 या अंकाच्या स्थानिक किमतीतला फरक काढायचा आहे. तर 9चा पाढा 6 पर्यंत म्हणायचा आहे. 9 सख 54 असतं, 54 मांडायचं कुठं? 5 मांडायचं आहे आणि 4 इथं मांडायचं आहे. मधला अंक, मधल्या अंकाचा नियम, मधला अंकाच्या जागेला काय लिहायचं? 9 लिहायचं. मग ह्या दोघांच्या किमतीतला फरक किती आहे? 594. इथं देखील तसंच सेम येईल नाही करता तुम्ही काढा आणि कमेंट मध्ये सांगा या 7च्या स्थानिक किमतीतला फरक काय असेल. ओके.